एक, दोन, तीन.
नमस्कार, मी सुप्रिया आणि सुप्रिया Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आपल्या दोन तीन दिवसामध्ये होली येणार आहे. तर आमच्या गावामध्ये चार पाच दिवस अगोदर नागेले वगैरे गेम्स वगैरे खेळत असतात महिला. तर तिथं जा चाललो आहोत आता. तर तिथे चालली आहे आता मी. आज बघूया काय काय असणार आहे आणि सर्वांचे बघूया गेम्स वगैरे कुठले असणार आहे, कोण विजेता बनणार आहे. तर चला जाऊया.
सासू पोटी धीर माझा वाणीचा गोवाणीचा, सासू पोटी धीर माझा वाणीचा गो, सासू पोटी धीर माझा वाणीचा गोवाणीचा, सासू पोटी धीर माझा वाणीचा गवाणीचा, सासू पोटी धीर माझा वाणीचा गोवाणीचा, सासू पोटी धीर माझा वाणीचा गोवाणीचा. नंदन बाल माझे जावचा जावचा, हरिवनंदन बाल माझे जावचा गो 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 जावचा, हरिवनंदन बाल माझे जावचा गो.
तर आता इकडे चालू आहे नागेले आणि त्यानंतर असणार आहेत गेम. तर इथं बघा सर्व जमलेले आहेत, बसलेले आहेत.
हे चंद्रबघा.
तर आता इथं गेम चालू झालेला आहे चमचा लिंबू. आता हा ग्रुप चमचा लिंबूसाठी तयार झालेला आहे. बघूया कोण जिंकतो, कोण जिंकतो बघूया. आणि प्रेक्षक, हे सर्व प्रेक्षक आहेत. आणि चमचा लिंबू बघू कोण जिंकतो इथं. बघायसाठी नाव लिहत आहे नोटबुकमध्ये. आता चमचा लिंबूचा खेळ ही लास्ट रेष आहे. आता आम्ही सगळे आहोत तिथे, ही लास्ट लाईन आहे. आता बघूया कोण जिंकतोय. चालू झालेला आहे, बघूया कोण. दोन जणी आऊट. कोण जिंकल्या? कोण जिंकला? फर्स्ट तुमचं नाव?
अपर्णा पुरुषोत्तम पाटील.
दुसरा सेकंड आणि थर्ड अनिता. आता सेकंड बॅच. आता बघूया याच्यामध्ये कोण जिंकतोय. दोन तीन गो. बघूया कोण जिंकतोय. मम्मी का पोचल. फर्स्ट विजेता, सेकंड, थर्ड. थर्ड बॅच उभा झालेला आहे. आता बघू याच्यामध्ये कोण जिंकतो. बघूया कोण जिंकतो. आई second, third, first, second and third. आता सजला आहे चौथा बॅच चमचा लिंबू. याच्यामध्ये बघू कोण विजेता ठरतो.
एक दोन तीन.
हे पारुताई जिंकलेला आहे फर्स्ट, सेकंड, थर्ड. आता चमचा लिंबू मध्ये सर्व जिंकलेले, आता यांचा फायनल आहे.
तुमच्यामधून फक्त तीन जणींना निवडण्यात येणार आहे. एक दोन तीन.
कोण फर्स्ट? फर्स्ट कोण आहे? पारुताई फर्स्ट. अजून कोण पहिला? तीन. हा, अरे द्यावा. फर्स्ट नंबरला ताज.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
सेकंड, थर्ड नंबर कोण पडला?
बाकीच्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचंय, कारण तुम्हाला
टक्कर वेडसर. ही पहिला, ही फुल भरले. First, second,
नाही
second, second, first.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
ही पहिला, ही फुल भरले. First, second, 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 first.
दुसऱ्याच्या बादलीतून पाणी घ्यायचं नाहीये.
कोणता बंदी होती
दुसऱ्याची बकेट खाली करायची नाहीये.
लक्ष द्या.
लवकर. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
भरली हा एक.
पाहिजे पाहिजे, टाक पाणी.
हा तो दुसरा दुसरा आला, तिचा दुसरा आला.
अरे
तो तिसरा आला. नाही, अजून आहे. नाही नाही, अजून कमी आहे. हा यो दुसरा आहे. तीन नंबर.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. शेवटचा राऊंड आहे.
धक्का लागतो म्हणून. हा, ही जिंकली. विशाखा जिंकली. दोन दोन तीन तीन नंबर आले. झाला झाला, तीन नंबर आला. विशाखा ही आणि ती.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल अजूनपर्यंत केला तर नक्कीच करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.